लोकसभा निवडणुका जेव्हापासून जाहीर झाल्या तेव्हापासून किंवा त्याआधीपासूनच चर्चेत असणाऱ्या मतदारसंघापैकी एक म्हणजेच रावेर लोकसभा मतदारसंघ. कारण या ठिकाणी राजकारणासोबतच कौटुंबिक लढाई देखील या मतदारसंघामध्ये पाहायला मिळेल अशी शक्यता होती. कारण महायुतीकडून भाजपच्या रक्षा खडसे यांना यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. पण महाविकास आघाडीकडून या ठिकाणी अद्याप उमेदवाराची अधिकृत अशी घोषणा करण्यात आलेली नाही. तसं पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ शरद पवार गटाकडे असल्यानं रक्षा खडसेंच्या विरोधामध्ये त्यांचेच सासरेबुवा म्हणजेच एकनाथ खडसेंना उमेदवारी मिळणार असल्याचं बोललं जात होतं. पण आता या सगळ्यामध्ये एक नवं नाव समोर येतंय आणि एकनाथरावांच्या सुनबाई विरोधात शरद पवार हे मराठा कार्ड खेळणार असल्याचं बोललं जात आहे. एकूणच रावेरमधलं राजकीय गणित नेमकं काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये रक्षा खडसेंच्या विरोधामध्ये कोण हा पेच कायम आहे. रक्षा खडसे भाजपच्या तिकिटावर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस म्हणजे सलग दोन वेळा खासदार राहिलेला आहे. रक्षा खडसेंची या मतदारसंघावरती चांगली पकड आहे. विरोधकांमध्येही त्यांची चांगली प्रतिमा आहे. त्यामुळे पुन्हा एकदा रक्षा खडसेंवर रावेरची जबाबदारी भाजपने सोपवलेली आहे. भाजपनं जळगाव जिल्ह्यातील दोन्ही म्हणजे रावेर आणि जळगाव मतदारसंघासाठी रक्षा खडसे आणि माजी आमदार स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीरही केली. परंतु प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे उमेदवार अद्यापही जाहीर झालेले नाही अथवा दोन्ही ठिकाणी कुणाच्या नावावरतीही निश्चित झालेली नाही. रावेर मतदारसंघात मात्र जळगावच्या तुलनेमध्ये एक चित्र स्पष्ट आहे की या ठिकाणी उमेदवार हा शरद पवार गटाचाच असेल तो आणि आणि तो आयात केलेला नक्कीच नसेल. तर महाविकास आघाडीत अजूनही या मतदारसंघासाठी तगड्या उमेदवाराच्या शोधामध्ये आहे. सुरुवातीला रक्षा खडसेंच्या विरोधामध्ये शरद पवार गटातून एकनाथ खडसेंचं नाव समोर येत होतं, पण एकनाथ खडसेंनी यांनी तब्येतीच्या कारणावरून नकार दिला. त्यानंतर त्यांच्या कन्या रोहिणी खडसे यांचं नाव समोर आलं. पक्षातर्फे उमेदवारीबाबत निर्णय घेण्यासाठी मुंबईमध्ये बैठकही झाली. यामध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी आमदार एकनाथराव खडसे, माजी मंत्री गुलाबराव पाटील, दिलीप सोनवणे, राजीव देशमुख आणि इच्छुक उमेदवार अतुल पाटील, रमेश पाटील या या सगळ्यांची उपस्थिती होती. यावेळी ॲडव्होकेट असणाऱ्या रोहिणी खडसे यांनी त्यांच्या नावाबाबत पक्षाने ठराव केला होता, त्यावर चर्चाही झाली होती. पण त्यावेळी रोहिणी खडसे यांनी आपण लोकसभा लढवण्यामध्ये इच्छुक नाही असं स्पष्टपणे सांगून टाकलेलं होतं. त्यामुळे उमेदवाराचा तिढा अजूनही कायम आहे. पण या मतदारसंघामध्ये सामाजिक रचना लक्षात घेता मराठा उमेदवार हवा म्हणून पक्षात विचार सुरू आहे. त्यानंतर पक्षातर्फे विद्यमान जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील आणि माजी आमदार संतोष चौधरी यांना उमेदवारी देण्याबाबत चर्चा सुरू झालेली आहे. एकीकडे माजी आमदार संतोष चौधरींनी त्यांना उमेदवारी मिळाल्याचं स्वतः जाहीर करत तयारी सुरू केली आहे. गेल्या आठवड्यात भुसावळचे माजी आमदार संतोष चौधरी यांनी मुंबईहून परत आल्यानंतर स्वतःच्या उमेदवारीस पवारांनी ग्रीन सिग्नल दिल्याचं सांगत समर्थकांकडून जल्लोष करून घेतला होता. त्या दृष्टीने तयारीही सुरू केली होती, पण दोन ते तीन दिवसामध्ये त्यांच्या या जल्लोषाची हवा निघून गेली. संतोष चौधरी रक्षा खडसेंविरोधात कितपत लढत देतील हा प्रश्न उपस्थित करत काही पदाधिकाऱ्यांनी सक्षम उमेदवार देण्याची मागणी केली. मतदारसंघातील सामाजिक समीकरण लक्षात घेता मराठा उमेदवार चांगली लढत देईल असा विचार मांडला गेला आणि जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटलांचं नाव पुढे आलं.
त्यामुळे जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील यांचं नाव आता चर्चेत आलंय. रवींद्र पाटील हे आपले वडील प्रल्हादराव पाटलांच्या पुण्याई आणि स्वतःच्या सहानुभूतीचा मुद्दा पुढे करून यावेळी अखेरची निवडणूक, यापुढे निवडणूक लढणार नाही, सांभाळून घ्या असं म्हणत भावनिक आवाहन करत उमेदवारीवर स्वार होण्यास निघालेत. स्वतः पक्षाच्या महिला अध्यक्ष रोहिणी खडसे यांनी रावेर मतदारसंघातील काही पदाधिकाऱ्यांसोबत मुंबईमध्ये जाऊन रवींद्र पाटील यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. अद्याप त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं नसलं तरी त्यांच्या नावाचा गांभीर्याने विचार सुरू असल्याचं बोललं जातंय. रवींद्र पाटील पेशानं वकील आहेत. युवक काँग्रेसमधून त्यांनी राजकारणामध्ये एंट्री झाली. रवींद्र पाटील हे याआधी रावेर मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणूक लढलेले आहेत. यासोबतच त्यांनी मुक्ताईनगर मतदारसंघातून विधानसभा निवडणूक देखील लढवली आहे. परंतु प्रत्येक वेळी त्यांना पराभव पत्करावा लागला. म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे ब्याण्णव काही महिन्यांसाठी ते जळगाव जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष होते. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ते ब्याण्णव या काळामध्ये काँग्रेसमधून जिल्हा परिषद सदस्य देखील राहिले. पुढे एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देखील होते. त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये मुक्ताईनगरमधून विधानसभा निवडणूक लढवली होती. रवींद्र पाटलांनी याआधीही दोन हजार नऊ साली रावेरची लोकसभा लढवली होती, पण फक्त अठराशे मतांनी त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर आता रवींद्र पाटलांचं नाव पुन्हा एकदा समोर येतोय. सातत्याने जनसंपर्क ठेवून पक्षाचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवणं, सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्याचं काम त्यांनी सतत सुरू ठेवलेलं आहे. सर्व नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांची संघटना यशस्वीरित्या बांधण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. रवींद्र पाटील हे स्वतः मितभाषी आणि संयमी नेतृत्व आहे, त्यामुळे विरोधकांमध्ये सुद्धा त्यांची चांगली प्रतिमा आहे. त्यामुळे आता उमेदवारी मिळाल्यास ते वडील प्रल्हादराव पाटील यांच्या नावाने आणि आता ही माझी अखेरची निवडणूक आहे असं सांगून मतदारांना भावनिक साथ घालू शकतील. रवींद्र पाटलांचे वडील प्रल्हादराव पाटील हे सहकार क्षेत्रातील मोठं नाव आहे. ते शिखर बँकेचे अध्यक्ष राहिलेत. त्यांच्या कार्यकाळात शिखर बँक आशिया खंडातील सहाव्या क्रमांकाची बँक होती. जळगाव जिल्हा बँकेचे सत्तावीस वर्ष संचालक होते. बँकिंग सोबतच परिसरातील शेती आणि रोजगार क्षेत्रासाठी त्यांनी मोठं काम केलेलं आहे. त्यामुळे जनमानसामध्ये त्यांची चांगलीच ओळख होती. वडिलांच्या याच प्रतिमेचा फायदा रवींद्र पाटलांना आता होऊ शकतो. एकूणच रावेर मतदारसंघामध्ये मराठा समाजाचे प्राबल्य पाहता त्यामुळे वडिलांची पुण्याई आणि स्वतःबद्दलची सहानुभूती आणि समाजाचं पाठबळ अशा त्रिसूत्रीतून त्यांना यशाचा विश्वास मिळवता येईल. त्यामुळे पक्षातील पदाधिकाऱ्यांना मान्य असणारा चेहरा म्हणून त्यांचं नाव निश्चित होऊ शकतं. म्हणूनच रवींद्र पाटील हे रावेर मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार असू शकतील. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये याबाबत निर्णय होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते आणि रवींद्र पाटलांना उमेदवारी मिळाली तर रक्षा खडसेंना हा मतदारसंघ जड जाणार असल्याचंही बोललं जाते. एकंदरीतच रावेरमधल्या राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.